हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. तिसरा श्लोक आपण वाचायला सुरू केला आहे आणि त्याचं तात्पर्य आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, अश्रद्धाळू लोकांना भक्ती मार्ग साध्य होऊ शकत नाही, हेच या श्लोकाचे तात्पर्य आहे. पहिल्याच ओळीत लिहिलंय ना, अश्रद्धाना पुरुषा धर्मस्यास्य परम तप अप्राप्य माम निवर्तन्ते. तर भगवंत म्हणतात, ज्यांची या भक्ती मार्गावर श्रद्धा नाही त्यांना माझी प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून या भौतिक जगतामध्ये जन्म मृत्यूच्या मार्गावर त्यांचे पुनरागमन होते. तर अश्रद्धाळू व्यक्ती, तर हा जो श्रद्धा शब्द आहे त्याचा अर्थ आहे विश्वास. तर ज्यांचा भक्ती मार्गावर विश्वासच नाहीये ते काय आहेत, कायम संशय घेत राहतात. असे लोक दृढपणे भक्ती मार्गाचं आचरण करू शकत नाहीत आणि शेवटी ते भगवंतांची प्राप्ती पण करू शकत नाहीत. पण जर आपण आपल्या रोजच्या जीवनात डोकावून बघितलं तर आपण नेहमीच श्रद्धाळूपणे वागत असतो. श्रद्धा म्हणजे विश्वास. जसं आपण आता जर नोकरी करणार असू किंवा कुठे बाहेर जाणार असू तर आपल्याला प्रवास हा करायला लागतो, कधी ट्रेनमधून, कधी बसमधून, कधी टॅक्सीमधून, कधी रिक्षामधून. तर तो जो चालक आहे त्याच्यावर विश्वास आपण ठेवतो. हा आपला विश्वास काय असतो की हा चालक, हा ड्रायव्हर आहे, तो नीट हे वाहन चालवेल आणि मला नीट पोचवेल. आपण ट्रेनमध्ये बसण्याच्या आधी ट्रेनच्या ड्रायव्हरला जाऊन विचारत नाही, अरे बाबा ट्रेन चालवायला येते ना तुला, शिकलायस ना तू, असं कधी विचारत नाही. किंवा उद्या अगदी विमानात बसलो प्रवास करायला तर जाऊन त्या पायलटला विचारत नाही की बाबा रे शिकलायस ना काय. आपण काय करतो, त्या चालकावर पूर्णपणे विश्वास ठेवतो, म्हणजे श्रद्धा ठेवतोच. दूधवाला दूध देतो किंवा दुधाची पिशवी येते आमच्या पुण्यामध्ये, तर त्या पिशवीत काही अयोग्य घातलेलं नाहीये असा आपण विचार करतो आणि विश्वास ठेवतो. तर असं जर आपण विचार केला आपल्या जीवनात तर आपल्याला जाणवतं की हे सगळं जग आहे ते विश्वासावर, श्रद्धेवरच चाललंय.
जर श्रद्धा नाहीये, तुम्ही संशय घेत राहिलात तर शांतपणे जगणं आपल्याला अशक्य होईल. वैष्णव आचार्य एक आणखीन उदाहरण देतात प्रवचनामध्ये की एक सर्वे झाला होता आणि त्यामध्ये लक्षात आलं की बाजारात उपलब्ध असलेली ही जी औषधं आहेत त्यातली 40% औषधं आहेत ती नकली आहेत, खोटी आहेत. पण जर आजारी पडलो आहोत आणि हॉस्पिटलमध्ये गेलो आणि डॉक्टर म्हणतायत की हे औषध द्या, हे इंजेक्शन द्या, तर ती औषधं इंजेक्शन घेण्यावाचून आपल्याकडे पर्यायच नसतो. आपण बघतो रोजच्या रोज कितीतरी अपघात होत असतात, मात्र त्यामुळे लोक प्रवास करणं थांबवू शकत नाही. तर आपल्याला एक कळलंय की सामान्य भौतिक रोजचं जीवन जगतानाही आपण श्रद्धेने विश्वासाने जगत असतो. तर असं जीवन जगणारा एखादा व्यक्ती जेव्हा भक्तांच्या संपर्कात येतो आणि वैदिक शास्त्राचं भक्तसंघामध्ये श्रवण करायला लागतो, आध्यात्मिक ज्ञान घ्यायला लागतो, त्यावेळी त्याला जाणवायला लागतं की खरंच हे जगत आहे ते दुःखाचं घर आहे. जसं आपण 8.15 हा श्लोक वाचला होता, तुम्ही सगळेच काढू शकता हा श्लोक. 8.15 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम न आपनुवंती महात्मान संसिद्धिम परमाम गतः. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मेजन या दुःखपूर्ण तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. असे भक्त आहेत त्यांना मी प्राप्त झालेलो आहे, ते भगवत धाम प्राप्त त्यांनी केलं आहे. तर मग पुन्हा या भौतिक जगतात जे कसं आहे दुःखपूर्ण आहे, तात्पुरतं आहे, तिथे यायला लागत नाही. तर हे आपण ऐकतो, हा भगवद्गीता ऐकतो, 8.15 श्लोक ऐकतो. पहिले तर काही समजत नाही की हे जगत दुःखाचं घर आहे, पण काय आहे तरी आपण श्रवण करत राहतो आणि भक्तिमय जीवन जगतो आहोत. जीवनामध्ये भगवंतांच्या वेगवेगळ्या सेवा करायला शिकतो आहोत. तेव्हा भक्त संघात जातो तेव्हा बघतो की अरे हे भक्त किती आनंदात दिसत आहेत, आणि मग आपलाही हा भक्ती मार्ग आहे त्याच्यावर विश्वास बसतो. पहिले तर नुसतंच ऐकतो प्रवचनात, मी शरीर नाहीये, मी आत्मा आहे, I am not this body, I am soul, एवढं ऐकतो. पण हळूहळू हळूहळू हे तत्वज्ञान समजायला लागतं. हे शरीर आहे ते बदलत जात आहे, पण मी आत्मा आहे तो तोच कायम आहे. हे विविध उदाहरणाने आपल्याला समजतं. भक्त आपल्याला ही सगळी समजून घ्यायला मदत करतात. आणि मग आपल्या लक्षात येतं की या भौतिक जगतातून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर भक्ती मार्गाशिवाय दुसरा पर्यायच नाही. तर कुठचाही योग मार्ग आपल्याला भगवंतांकडे नेऊ शकत नाही. अन्य मार्ग जे आहेत ते आपल्याला याच भौतिक जगतात अडकून ठेवणारे आहेत, हे सुद्धा आपण शिकतो. तर अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून वैदिक शास्त्र जाणून भक्तांच्या मार्गदर्शनात भक्तिमय सेवा करत राहिल्यामुळे व्यक्ती आहे तो निश्चितपणे भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करू शकतो. यावर श्रद्धा असणे, ही श्रद्धा कशी आहे? खरी श्रद्धा आहे. वैष्णव आचार्य म्हणतात की ही अंधश्रद्धा नाहीये, अंधपणे ठेवलेली श्रद्धा नाहीये. सगळ्या वैदिक शास्त्रात हे सगळं सांगितलंय, भगवद्गीतेत स्वतः श्रीकृष्ण सांगता आहेत आणि वैदिक शास्त्राचे इतके सारे पुरावे प्रभुपाद देता आहेत. तर ही काही अंधश्रद्धा नाहीये. अनेक लोकांनी भक्ती मार्गाचं आचरण केलं आहे आणि त्यांचं जीवन सफल झालं आहे. श्रीमद भागवतम जेव्हा आपण वाचतो तेव्हा अशी भक्ती करून भगवत प्राप्ती झाल्याची अनेक उदाहरणं आपल्याला समोर येतात. आणि श्रील प्रभुपादांची जर बरीचशी प्रवचनं तुम्ही ऐकली किंवा हे वेगवेगळे ग्रंथ लिहिले आहेत तर त्यात श्रील प्रभुपाद सुद्धा हे सगळं तत्वज्ञान सांगतात. ते काय आहेत? वेगवेगळे वैदिक शास्त्राचा संदर्भ देतात. आपण वाचतो या उपनिषदामध्ये हे सांगितलं आहे, असं तसं सगळे संदर्भ असतात. तर जेव्हा आपण विविध प्रवचनामध्ये हे तत्वज्ञान ऐकत राहतो आणि आसपास बघतो तर ही भक्ती करणारे हे जे लोक आहेत, सगळे भक्त आहेत, त्यांचे उजळलेले चेहरे, तेजस्वी चेहरे, त्यांचं उत्साही बोलणं, त्यांचं शुद्ध जीवन, त्यांचे स्वच्छ विचार, त्यांची भक्ती करताना, भक्तिमय सेवा करतानाचा उत्साह, त्यांचं भगवंतांवरचं प्रेम, भगवंतांवर असलेला त्यांचा दृढ विश्वास, हे सगळं आपण बघतो तेव्हा आपल्याला या भक्ती मार्गाविषयी पूर्णपणे खात्री पटते. आणि म्हणून श्रील प्रभुपाद पुढे लिहित आहेत, भक्तांच्या संगतीत श्रद्धा निर्माण होते. तर भक्त आहेत त्यांच्या संगतीत आपल्याला श्रद्धा निर्माण होते म्हणजे काय आहे? आता दर जो आपण सत्संगाला जिथे जातो तिथे काय आहे, आपण भक्तांकडून प्रवचन ऐकत असतो. तर प्रवचन म्हणजे काय आहे, पूर्ववर्ती जे आचार्य आहेत, जे भक्त आहेत, त्यांनी जी काही वचनं सांगितली होती तीच पुन्हा सांगितली जाणं म्हणजे काय आहे, प्रवचन आहे. तर त्यामध्ये आपण ऐकतो की श्रीकृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत, आपण सगळे जीवात्मा आहोत, भगवंतांचे अंश आहोत, त्यांचे नित्य दास आहोत, भगवंत आपले स्वामी आहेत आणि भगवंतांची सेवा करून आपण आपल्या स्वामींना, भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करू शकतो. निष्कपट भावनेत केलेली जी भक्तिमय सेवा आहे ती आपल्याला भगवान श्रीकृष्णांच्या जवळ नेते. तर हे सगळं तत्वज्ञान आपण विविध भक्तांकडून पुन्हा पुन्हा श्रवण करत असतो. तर भक्ती मार्गाविषयी श्रवण करताना भक्तांच्या संघात विविध सेवा करत नवीन भक्त जो आहे त्याला भगवंतांविषयी, भक्ती मार्गाविषयी श्रद्धा उत्पन्न होऊ लागते. प्रवचन ऐकून त्या नवीन व्यक्तीला प्रेरणा मिळते, त्याला जाणीव होते, त्याच्या मनात विचार यायला लागतात की मला सुद्धा ह्या भक्तांसारखा लक्षपूर्वक जप करायचा आहे. तुलसीची सेवा मी घरी फारशी ध्यानपूर्वक करत नाही, पण आता मी ती व्यवस्थित करणार. तर अशा रीतीने हा भक्त आहे तो आपल्या भक्तिमय कार्यामध्ये, सेवेमध्ये सुद्धा दृढ होत जातो. भक्तांच्या संघामध्ये त्याची ही जी श्रद्धा आहे ती पुष्ट व्हायला लागते, मजबूत व्हायला लागते. तर यासाठी एक तुलना दिली जाते की एखादं असं छोटंसं रोपटं आहे, त्याला योग्य तितकं पाणी, माती, खत जे देतात ते आणि सूर्यप्रकाश जर दिला तर ते रोपटं आहे ते वाढत जातं. तसंच ही जी आपली श्रद्धा आहे ती अगदी सुरुवातीला कोमल असते, नाजूक असते, तर ती श्रद्धा आपली दृढ होत जाते, मजबूत होत जाते. तर अशी ही जी भक्तीची वेल आहे तिला भक्तिलता म्हणतात. तर भक्तिलतेची योग्य अशी काळजी जर आपण घेतली, भक्तांकडून कशा रीतीने भक्ती करायची हे जर शिकलो आपण, तर ही भक्तिलता आहे ती आपली मजबूत होत जाते आणि वाढत पण जाते. तर भक्तिलता आहे, भक्तिलता म्हणजे वेल, तर ही वाढत वाढत जाते वरच्या दिशेला. तर श्रद्धेचं महत्व आपल्या जीवनात खूप आहे. मात्र आता श्रील प्रभुपाद लिहितायत पुढे की महान व्यक्तींकडून वैदिक शास्त्रातील सर्व प्रमाणे ऐकून झाल्यावरही दुर्दैवी लोकांची परमेश्वरावर श्रद्धा स्थिरावत नाहीत. जे दुर्दैवी लोक आहेत त्यांना काय, कितीही वैदिक शास्त्रातली प्रमाणं दिली, उदाहरणं दिली, संदर्भ दिले तरीही काय आहे, ते दुर्दैवी आहेत.
सुदैवी नाही आहेत आणि त्यामुळे काय आहेत, त्यांची भगवंतांवर श्रद्धा स्थिरावत नाही. सारखे ते संशय घेत असतात, कारण त्यांचा भक्ती मार्गावर भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास नसतो. म्हणून प्रभुपाद लिहित आहेत, ते डळमळीत वृत्तींचे असतात. डळमळीत म्हणजे काय, कधी इथे कधी तिथे. त्यांचा भक्ती मार्गावर पूर्णपणे विश्वास नसतो, त्यामुळे ते कधी हा योग करायला जातील कधी तो योग करायला जातील असे ते असतात आणि भगवत भक्तीमध्ये दृढपणे स्थिर राहू शकत नाहीत. तर असे हे जे डळमळीत वृत्तींचे लोक आहेत ते कधीच भक्तीत स्थिर राहू शकत नाही. असे लोक कुठे स्थिर राहू शकत नाहीत, हे सदैव चंचल चंचल राहतात. म्हणून कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याकरता श्रद्धा ही गोष्ट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर श्रद्धा आपल्या जीवनात हवीच. चैतन्य चरितामृतमध्ये म्हटले आहे की भगवान श्रीकृष्णांची केवळ सेवा केल्याने मनुष्याला सर्व संसिद्धी प्राप्त होऊ शकते, यावर दृढ विश्वास असणे म्हणजेच श्रद्धा होय. तर हा श्लोक आहे चैतन्य चरितामृत मध्यलीला 22.62. श्रद्धा शब्दे विश्वास कहे सुदृढ निश्चय, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत हय. म्हणजे भगवान श्रीकृष्णांची केवळ सेवा केल्याने मनुष्याला सर्व संसिद्धी प्राप्त होऊ शकते. कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत हय. तर या गोष्टीवर पूर्णपणे दृढ विश्वास असणे म्हणजेच काय आहे, श्रद्धा आहे. तर श्रद्धा म्हणजे काय, विश्वास असणं, वास्तविक श्रद्धा, खरी श्रद्धा आहे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.